या विजयी रॅलीच्या निमित्तानं उपस्थित असणारे आपल्या मतदारसंघाचे माजी आमदार, माझे ज्येष्ठ सहकारी मार्गदर्शक आदरणीय त्र्यंबकनाना भिसे, ज्या रेणापूरच्या जनतेने आमच्यावर विश्वास ठेवून त्यांना नर- नगराध्यक्ष म्हणून प्रचंड अशा बहुमताने निवडून दिलं, ते आपल्या रेणापूरच्या नगराध्यक्षा शोभाताई आकनगिरे, ज्याच्या नेतृत्वामध्ये ज्याच्या नेतृत्वामध्ये आपण गेले सात आठ वर्षापासून या रेणापूर नगरीचा विकास केला, ते या नगरीचे प्रथम नगराध्यक्ष माझा सहकारी अभिषेक आकनगिरे, निवडून आलेले सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार आणि जे पराभूत माझे उमेदवार झाले तेच माझे खरे नगरसेवक आहेत. ते सुद्धा इथून पुढच्या काळामध्ये त्या नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून काम करतील. मी सर्वप्रथम या रेणापूरकरांचे मनापासून मनापासून अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो. इथून मागच्या काळामध्ये आम्ही ज्या रेणापूरमध्ये जी विकासाची कामं केली, त्या विकासाच्या कामावर आम्हाला विश्वास ठेवून आपली सेवा करण्याची परत आपण संधी दिलेली आहे. राजकारण काल मतदान होतं तोपर्यंत आम्ही राजकारण केलं, पण इथून पुढे या रेणापूरमधील जवळपास सतरा हजार मतदार हे आमचे सगळ्यांचे, आम्ही सगळ्यांचे प्रतिनिधी आहोत आणि सगळ्यांचा विकास करणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि सगळ्या भागाचा विकास कसा करता येईल? राजकारण संपलं, निवडणूक संपली, आता आम्ही आमच्या नगराध्यक्ष ह्या शंभर टक्के सगळ्या जनतेच्या नगराध्यक्ष आहेत आणि प्रत्येक नागरिकाचा विकास हे आमचं ध्येय आहे आणि ते आम्ही ध्येय पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. तिथून मागच्या काळामध्ये जी काही विकासाची कामं आमच्या माध्यमातून झाली ती विकासाची कामं तर झालेलीच आहेत, पण इथून पुढच्या भविष्य काळामध्ये जी विकासाची कामं अजून करायची राहिलेली आहेत ती विकासाची कामं शंभर टक्के पूर्ण करण्याचा प्रयत्न येत्या वर्ष दोन वर्षाच्या आत आमचे सगळे नगरसेवक नगराध्यक्ष करतील हे वचन मी तुम्हाला देतो. कुठल्याही राजकारणाला, जातीपातीच्या राजकारणाला थारा न देता या रेणापूरच्या जनतेने आमच्या विकासाच्या पाठिंबाचा आशीर्वाद उभा केला. त्याच्यामुळे या रेणापूरमधील सर्व वडीलधारी मंडळी, माझे तरुण भाऊ आणि माझ्या माता भगिनींना मनापासून मनापासून मी त्यांचं आभार व्यक्त करतो. आणि भविष्य काळामध्ये सुद्धा आमच्यावर असाच विश्वास आणि प्रेम ठेवावं एवढीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. परत एकदा या रेणापूरकरांचं मनापासून आभार मानून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.